परभणी येथे मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची शांतता संवाद यात्रा संपन्न. परभणी येथे आज मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता संवाद यात्रेसाठी जनसमुदाय मोठ्या प्रमाणात लोटला आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावे व सगळे सोयरे यांची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी या आग्रही मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणासाठी बसले होते. त्यावेळी सरकारकडून आलेल्या शिष्टमंडळाने 13 जुलैपर्यंत वेळ मागण्यात आली होती. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी शांतता संवाद यात्रेचे आयोजन करण्यात आले. यावेळी परभणी येथे आज मराठा समुदाय लाखोंच्या संख्येने सहभागी झाला आहे. दरम्यान जालना येथील अंतरवाली सराटी येथून ग्रामदेवतेचे दर्शन घेऊन मनोज जरांगे पाटील हिंगोलीच्या दिशेने रवाना झाले होते. जरांगे पाटील यांनी शनिवारी हिंगोली येथून शांतता यात्रेची सुरुवात केली आहे. आज सकाळी यात्रा परभणीत पोहोचली आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला मला एकटं पडू देऊ नका अशी भावनिक साद घातली आहे. मी माझं सर्वस्व समाजाला मानलं आहे. आई वडिलांच्याही आधी मी समाजाला मानतो. समाजाने माझी साथ द्यावी अशी भावनिक साद मनोज जरांगे पाटील यांनी घातली आहे.